1.5 वर्षापासून एकही सामना खेळला नाही. युजवेंद्र चहलचा मोठा निर्णय. युजवेंद्र चहल खेळणार दुसऱ्या देशाकडून. मित्रांनो, 22 मार्चपासून IPL सुरू होणार आहे. भारताने आताच नुकतीच चॅम्पियन ट्रॉफी आपल्या नावावरती केली आहे आणि 22 मार्चपासून IPLला सुरुवात होणार आहे. तर युजवेंद्र चहलने मागील सामना हा 2023 वर्ल्ड कपमध्ये खेळला होता. IPLमध्ये सर्वाधिक विकेट्स घेणारा लेग स्पिनर युजवेंद्र चहल याने देखील IPLच्या सरावाला सुरुवात केली आहे. युजवेंद्र चहलने ऑगस्ट 2023मध्ये भारतीय संघासाठी कोणताही आंतरराष्ट्रीय सामना खेळला नाही. तर युजवेंद्र चहल IPL संपल्यानंतर इंग्लंडच्या काउंटी क्रिकेटमध्ये जाऊन खेळणार आहे. शायरसाठी युजवेंद्र चहलने करार केलेला आहे. तो याआधीही इंग्लिश वनडेमध्ये खेळण्यास गेला होता, तर तो काउंटी क्रिकेट खेळण्यासाठी इंग्लंडला जाणार आहे. मित्रांनो, युजवेंद्र चहल 2023 नंतर तो भारतासाठी एकही सामना खेळलेला नाही. तो याआधी भारताचा परमनंट मेंबर होता.